विरार येथील विरार पश्चिमेच्या अर्नाळा येथे एसटी आणि रिक्षाच्या झालेल्या भीषण धडकेत एका महिलेचा मृत्यू झाला आहे. रविवारी 9च्या सुमारास हा अपघात घडला. या अपघातात रिक्षातून प्रवास करणाऱ्या महिलेचा जागीच मृत्यू झाला, तर रिक्षा चालक महिलेसह 3 जण जखमी झाले आहेत. 55 वर्षीय कल्पना कोलगे असे मृत झालेल्या महिलेचे नाव आहे. विरार ते अर्नाळा असा मुख्य रस्ता गेला आहे. याच रस्त्यावरून अर्नाळा आगारातून रविवारी सकाळी 9च्या सुमारास MH 40 AN 9706 या क्रमांकाची बस शिर्डीसाठी रवाना झाली होती, तर MH 48 BF 6861 ही रिक्षा विरारहून अर्नाळ्याकडे येत होती. याच दरम्यान अर्नाळा सोसायटी जवळच्या भागात एसटी चालक ओव्हरटेक करताना एसटी व रिक्षाची जोरदार धडक झाली. या धडकेत रिक्षा चालक महिलेसह 3 प्रवासी गंभीर जखमी झाले, तर एका प्रवासी महिलेच्या डोक्याला मार लागल्याने तिचा जागीच मृत्यू झाला आहे. 55 वर्षीय कल्पना कोलगे असे मृत महिलेचे नाव असून ती अर्नाळा जुना कोळीवाडा या भागातील रहिवासी आहे. रिक्षा चालक पूनम वरठे व अन्य 2 प्रवासी यात जखमी झाले असून स्थानिकांनी तिघांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच अर्नाळा सागरी पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून स्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. तर या घटनेनंतर एसटी चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.